नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, तुमच्या मोबाईलला जर पासवर्ड असेल आणि तो पासवर्ड तुम्ही चुकीचा टाकला तर मोबाईल तुमचा उघडत नाही किंवा मोबाईल तुम्हाला ज्या ठिकाणी ज्या ॲप्समध्ये जायचं आहे त्या ॲप्समध्ये तुम्हाला जाता येत नाही, कारण पासवर्ड चुकीचा टाकलेला आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मोबाईलला पासवर्ड अचूक टाकता त्यावेळेस मोबाईल उघडतो. त्याच पद्धतीनं निवेदनाचा अर्थात सूत्रसंचालनाचा देखील पासवर्ड आहे. तो पासवर्ड तुम्ही लक्षात घ्या. जर पासवर्ड तुम्हाला माहिती असेल तर सूत्रसंचालन करणं अधिक सोपं जाणार आहे. तर निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. पाहणार आहोत सूत्रसंचालनाचा पासवर्ड. प्रस्तावना 1, प्रेक्षकांचं स्वागत आणि विषयांची ओळख. नमस्कार मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाच्या घटकाकडं विस्तृतरित्या त्या घटकाची उकलणी आणि उलगडणार या ठिकाणी आहोत. कारण सूत्रसंचालनाचा यशाचा गुपित पासवर्ड अर्थात सूत्रसंचालन म्हणजे केवळ कार्यक्रम चालवणं नाही. सूत्रसंचालन म्हणजे केवळ विविध कार्यक्रमामध्ये तुम्ही पाठ केलेले शब्द बोलणे नाही किंवा माईकवर मनात येईल तसं भरभर भरभर बोलणं म्हणजे सूत्रसंचालन नसतं, तर प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणं असतं. सूत्रसंचालक हा श्रोते आणि व्यासपीठ यांच्यातील संवाद सेतू म्हणून प्रभावी काम सूत्रसंचालक सूत्रसंचालनाच्या माध्यमातून करत असतो. तर 2, हेतू स्पष्ट करा. पासवर्डचा एक दुसरा महत्त्वाचा घटक आहे. जर तुम्हाला मंचावरती आत्मविश्वासानं बोलायचं असेल तर लोकांना गुंतवून ठेवायचं असेल तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. मुख्य भाग सूत्रसंचालनाचा पासवर्ड. 1, पूर्वतयारी. तयारी म्हणजे सूत्रसंचालकांच्या सूत्रसंचालनातील अर्धा विजय. कार्यक्रमाची पार्श्वभूमी सूत्रसंचालकांनी लक्षात घ्यावी. कार्यक्रमाचा उद्देश आणि उपस्थित मान्यवर यांची माहिती सूत्रसंचालकांनी घ्यावी. स्क्रिप्ट ठरवावी, पण तोंडपाठ न करता समजून घेणं महत्त्वाचं आहे. कार्यक्रमाच्या प्रत्येक टप्प्याचा क्रम सूत्रसंचालकांनी नीट समजून घ्या. संभाव्य गोंधळ किंवा बदलांची शक्यता देखील कार्यक्रमात होत असते, हेही सूत्रसंचालकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. 2, भाषा व शैली. आपण पाहतोय सूत्रसंचालनाचा पासवर्ड, त्यामध्ये भाषा व शैली अर्थात शब्दांनी रेखा उमटवणं, शुद्ध, सोपी, सुबोध, प्रवाही भाषा सूत्रसंचालकाने वापरणं महत्त्वाचं आहे. भाषेतील विनोद, शब्दचित्र, उपमा, अलंकार यांचा योग्य त्या ठिकाणी योग्य त्या वेळेत कमीत कमी शब्दात कमीत कमी वेळेमध्ये सूत्रसंचालकाने याचा वापर करणं महत्त्वाचं आहे. आणि आपल्यासमोर बसलेला श्रोता हा कोणत्या वयोगटातला आहे आणि त्या पद्धतीनं आपण कसं बोललं पाहिजे, कसं निवेदन केलं पाहिजे, अर्थात श्रोत्यांच्या वयानुसार सूत्रसंचालकानं भाषा ठरवणं महत्त्वाचं आहे. मराठी भाषेचा अभिमान बाळगून बोलणं हे परिणामकारक ठरत असतं. 3, स्वर, आवाज, देहबोली, शरीर हेच खरं अर्थानं दुसरी स्क्रिप्ट आहे. म्हणजे हावभाव, म्हणजे तुमच्या आवाजात चढउतार, तुमच्या बोलण्यामध्ये ठळकता ठेवा. हास्य, शोक, उत्साह यासाठी तुमच्या आवाजामध्ये त्या त्या पद्धतीनं बदल करणं अपेक्षित आहे. हातवारे, चेहऱ्यावरील हावभाव, डोळ्यांचा संपर्क याचा वापर भावनेच्या प्रसारासाठी होत असतो, हे सूत्रसंचालकांनी लक्षात घ्या. 4, समोरचा प्रतिसाद जाणणं. प्रेक्षक हीच दिशा आहे. आपल्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित असणारे प्रेक्षक कसे आहेत याचं निरीक्षण सूत्रसंचालकानं करणं महत्त्वाचं ठरतं. त्यांच्यात रुची आहे का, ते कंटाळवाणे झालेत का, त्यांच्या प्रतिसादानुसार तुमच्या निवेदनामध्ये कार्यक्रमाचा सुसंगत ठेवून लवचिकता ठेवा. संवाद साधण्याचा प्रयत्न करा. केवळ सूत्रसंचालक बोलतोय आणि खाली बसलेल्या श्रोत्यांना त्या कार्यक्रमामध्ये त्यांचा जर सेतू निर्माण करायचा असेल तर त्यांच्याशी सूत्रसंचालकानं बोलणं, त्यांचं मत, त्यांची क्रिया प्रतिक्रिया समजावून घेऊन जाणून घेण्याचा प्रयत्न सूत्रसंचालकानं करणं गरजेचं आहे. या प्रसंगी प्रश्न विचारा, त्यांच्या भावना व्यक्त होऊ द्या. 5, आपत्कालीन परिस्थितीतून मार्ग. खाच खळग्यातून प्रवाह. अचानक तांत्रिक बिघाड झाला किंवा कार्यक्रमातला वक्ता मान्यवर वेळेवर आले नाहीत, गोंधळू नका. यासाठी फिलर, मजकूर, किस्से, उखाणे, चारोळ्या तयार ठेवा. गोष्ट, कार्यक्रमाला सुसंगत गोष्ट तयार ठेवा. कार्यक्रमाबद्दल काय बोलायचंय याची स्क्रिप्ट तुमच्या लक्षात असू द्या. संयमाने आत्मविश्वास टिकवा. आणि शेवटी 6, समारोप म्हणजे अंत, म्हणजे कार्यक्रमाचा प्रभावीपणे शेवट होत असतो. म्हणजे सुरुवात ज्याप्रमाणे प्रभावी त्याप्रमाणे कार्यक्रमाचा समारोप हा देखील तितकाच प्रभावी असणं महत्त्वाचं आहे. कार्यक्रमाची सांगता करताना संपूर्ण कार्यक्रमाचं चित्र एकत्र करून संक्षेप करा, थोडक्यात मांडा. उपस्थितांचा आभार मानणं विसरू नका आणि पुढच्या कार्यक्रमाची ओळख आणि उपस्थितांना शुभेच्छा द्यायला देखील विसरू नका. तर सूत्रसंचालनाचा पासवर्ड ही सूत्ररूप संकल्पना तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या. पासवर्ड या शब्दातच सूत्रसंचालनाची गुपितं दडलेली आहेत. पी प्रिपरेशन म्हणजेच पूर्वतयारी. ए ऑडियन्स अवेअरनेस, प्रेक्षकांची जाणीव. एस स्क्रिप्ट अंडरस्टँडिंग, स्क्रिप्ट समजावून घ्या. S style and स्पॉन्टेनिटी, शैली आणि उत्स्फूर्तता. डब्ल्यू, वर्ड्स अँड व्हॉइस, शब्द आणि आवाज. ओ, ऑब्झर्वेशन अँड अडॅप्टेबिलिटी, निरीक्षण व लवचिकता. आर, रिदम अँड फ्लो, तुमच्या निवेदनातला लय आणि प्रवाह. डी, डिलिव्हरी विथ कॉन्फिडन्स, आत्मविश्वासपूर्ण सादरीकरण. म्हणजे सूत्रसंचालन म्हणजे मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की सूत्रसंचालन म्हणजे केवळ माईकवर बोलणं नाही, तुम्ही पाठ केलेले शब्द वाक्य भरभर सादर करणं नाही, तर ते म्हणजे प्रेक्षकांचं मन जिंकण्याचं कौशल्य आहे. हे सूत्रसंचालकानं या प्रसंगी लक्षात ठेवावं आणि या पासवर्डचा, हे सांगितलेले मुद्दे याचा जर वापर त्या कार्यक्रमातल्या निवेदनामध्ये जर केला तर मी निश्चितपणानं या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील तमाम सूत्रसंचालकांना मी सांगेल की मंचावरचा अनुभव निश्चितपणानं बांधवांनो अविस्मरणीय होतो. मित्रांनो, तुमच्यातला सूत्रसंचालक जागा करा. तुमचा आवाज हे तुमचं सामर्थ्य आहे. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून उपयुक्त टिप्ससाठी निवेदक विठ्ठल पवार हा महाराष्ट्र राज्यातील सूत्रसंचालकांसाठी वाहिलेला पहिला एकमेव आणि हजारो निवेदक निस्वार्थी भावनेनं घडवणारा एकमेव यूट्यूब चॅनल अर्थात आपला लाडका निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला बांधवांनो सबस्क्राईब करायला.